नमस्कार, मी अविनाश गरगडे, योगीराज कंपनी. हा पण आता हा पाहतोय महिंद्रा 585 DIला आपण लोडर बसवलेला आहे. हा लोडर हा 4 in 1 बकेटचा आहे. लोडरमध्ये पण भरपूर प्रकार आहेत. आपण रेग्युलर लोडर आणि 4 in bucket, husk loader किंवा बूस्टर बकेट हे पण बनवू शकतो. ह्याची खासियत अशी आहे की ह्याला आपण मार्को कंपनीचे पंप बसवतो. पार्करच्या पाईप आहेत आपल्या. ह्या फिटिंग वगैरे सगळे एक्स्ट्रा बसवलेले आहे आणि सगळं खोल फिटिंग हे नट बोल्टात आहे. आपण ट्रॅक्टर एक तासाभरात मोकळा करू शकतोय असे. आणि ह्याचं हा हे कंट्रोल वाल येतो. कंट्रोल वाल हा ट्रॅक्टर इनबिल्ट आहे. ट्रॅक्टरच्या हायड्रोलिकवरती सगळा चालतो. आता पाहू आपण त्यांची वेट बॉक्स. खडी क्रेशर वापरण्यासाठी हा आपण वेट बॉक्स देतोय, कारण ट्रॅक्टर मागून स्लिप होऊ नये किंवा टायर फिरू नयेत, ह्यासाठी आपण हा वेट बॉक्स बसवतो. ट्रॅक्टर टोटली 20 HPपासून ते 75 HPपर्यंत आपण लोडर बसवतो. हा ट्रॅक्टरला ज्या HPला जो लोडर बसतोय त्या लोडरचे आपण फिटिंग करतो त्याला. आता ही महिंद्रा 585, 585ला हा 10 फुटी लोडर बसतो. 10 फुटीला लोडरला जसं HPप्रमाणे तसं त्याच्या लोडरची हाईट पण येते. ते आपण ह्याचा यूज हे खडी क्रेशर, वाळू किंवा शेणखत गोरांच्या गोट्यामध्ये किंवा लेवलिंग करायसाठी किंवा इंडस्ट्रीज एरियामध्ये बगॅस, परत ब्रेकेटच्या प्लांट, ह्यासाठी आपण ह्याचा वापर करू शकतो आहे. आता हे बघू शकता तुम्ही बकेट, हे 4 in 1 bucket आहे. ह्याचा आपण माल गोळाही करू शकतो, भरू शकतो किंवा टोटल ह्याची लेवल पण करू शकतो. योगीराज कंपनीमध्ये आपण हे सर्व प्रोडक्ट बनवतोय आता सध्याला. जरी आपल्याला 20 HPपासून 75 HPपासून डोजर, लोडर, इनफिल्डर हे सगळं टोटली आपल्या कंपनीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे. आपली कंपनी बारामती MIDCमध्ये, E7 MIDC बारामतीमध्ये डायनामिक्स कंपनीच्या पाठीमागं कंपनी आहे आपली, योगीराज इंडस्ट्रीज बारामती म्हणून.